रोजच्या कामातून थोडासा विरंगुळा म्हणून पोलीस दरवर्षी पिकनिक विथ पोलीस हा कार्यक्रम आमच्या जवळच्याच एका शहरात आयोजित करतात आणि त्याला सगळेजण खूप गर्दी करतात. त्याचं कारणही तसं आहे, कारण तिथं मुलांना खूप खेळणी फ्री मिळतात. बिल्वला यावर्षी काय काय मिळालं तर हा जायंट क्रेयॉन, याच्यामध्ये स्टिकर्स आहेत, कलरिंग शीट्स आहेत, त्यानंतर हे 2 स्क्रॅच कार्ड्सचे गेम मिळाले आणि एक त्याच्या आवडतं लेगोसचं बॉक्ससुद्धा. पोलीस या कार्यक्रमामध्ये रात्रीचं जेवणसुद्धा सगळ्यांना देतात आणि हा सगळा कार्यक्रम एकूणच फ्री असतो. पोलीस स्वतः हे सगळं जेवण वगैरे सगळ्यांना सर्व्ह करत असतात. यामध्ये हॉटडॉग्स असतात, चिप्स असतात, कुकीज असतात, सलाड असतं, त्यानंतर डान्स पार्टी असते. इथं पोलीससुद्धा डान्स करतात. यानंतर असतो एक लकी ड्रॉ, ज्यामध्ये खूप मोठी मोठी बक्षिसं असतात, पण अर्थातच काही लकी लोकांनाच ती मिळतात. बिल्लू बघा काय म्हणतोय.
मला हा इव्हेंट खूप आवडतो.